हे बघा, कोडली फटी आहे. तर हे बघा, पाणी चाललेलं आहे. हे बघू शकता आपण, हा धुरा आहे वेगळा. धुऱ्यावरती काही फट्या पोचलेल्या आहेत तर काही फट्या मागे आहेत. हे बघा, इथं पाणी चढत नाही. हे बघा कसं राहिलेलं आहे, बघू शकता आपण. हे बघा, एक कोडली फटी आहे, कारण की याला आज आतापर्यंत पाणी पोचलेलं नव्हतं, कारण की मोटर आमचा केबल जळलता. पाहू शकता आपण, केबल जळल्यामुळे पाणी पोचू नाही शकलं इथं. बघा, कुत्रं निवांत झोपलेलं आहे, थंडगार लागलं. हे बघा, धुऱ्यानी पण गहू निघालेला आहे आमचा. हे बघा, धुऱ्यानी पण गहू निघाला. हड. हे बघा, कुत्रं पळालं.